मंडळी, 2022 मध्ये eknath shinde यांनी शिवसेनेत मोठं बंड करून उभी फूट पाडली होती. तसंच सुमारे 40हून अधिक आमदार हे उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात आले होते. त्यापैकी काही जणांना तेव्हा eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळालं होतं. मात्र पुढील मंत्रिमंडळ विस्तार हा निवडणुका होईपर्यंत झालाच नाही. त्यामुळं लाल दिव्याच्या गाडीसाठी इच्छुक असलेले अनेक जण मंत्रिपदापासून वंचित राहिले होते. दरम्यान, गेल्या महिन्यात झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये महायुतीला दणदणीत बहुमत मिळालं. मात्र या निकालात तब्बल 132 जागा मिळाल्यानं भाजपानं आपल्याकडे मुख्यमंत्रीपद खेचून घेतलं. तर शिवसेना शिंदे गटाचे नेते eknath shinde यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. तर eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील मागच्या महायुती सरकारच्या कार्यकाळात मंत्रिपदापासून वंचित राहिलेल्या शिंदे गटामधील काही बड्या आमदारांना नव्या सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपद देण्यात आलं. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारानंतर eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटामध्ये धुसफूस वाढू लागले. अनेक लोकांनी मला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केले, त्यांची मला कीव वाटते, असं विधान शिंदे गटातील ज्येष्ठ आमदार आणि माजी मंत्री दीपक केसरकर यांनी नुकतंच केलंय. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारावरून धुमसत असलेल्या असंतोषामुळे पुढच्या काळात शिवसेना शिंदे गटात मतभेद वाढत जाऊन फूट पडणार की काय अशी चर्चा सुरू झाली. त्या पार्श्वभूमीवर मंत्रिपदावरून शिवसेना शिंदे गटामध्ये नेमकं काय रणकंद सुरू आहे आणि त्याचे काय परिणाम होणार याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीमधील भाजपाप्रमाणेच शिवसेना शिंदे गटालाही दणदणीत यश मिळालं होतं. शिवसेना शिंदे गटाचे तब्बल 57 आमदार निवडून आले होते. शिंदे गटातून निवडून आलेल्या जवळपास प्रत्येक आमदारालाच मंत्रिपदाची अपेक्षा होती. मात्र शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला एकूण 12 मंत्रिपदच आले. अशा परिस्थितीमध्ये मंत्रिपद मिळण्यासाठी जोरदार चुरस निर्माण झाली होती. तसंच मंत्रिपदासाठी लॉबिंगही जोरात होतं. दरम्यान, eknath shinde यांनी शिवसेनेकडून नव्या मंत्र्यांची निवड करताना काही जुन्या चेहऱ्यांना डच्चू देण्याचा निर्णय घेतला होता. तसंच अनेक नव्या चेहऱ्यांना संधीही दिली होती. eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये मंत्री असलेल्या अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, दीपक केसरकर या ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपदी संधी मिळाली नव्हती. तसंच मंत्रिपदासाठी इच्छुक असलेले नरेंद्र भोंडेकर, विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे आदी इच्छुक आमदारांनाही मंत्रिपदापासून वंचित राहावं लागलं होतं. यामधील काही जण खासगीत तर काही जण उघडपणे नाराजी व्यक्त करत होते. मंत्रिमंडळ विस्तारानंतर शिवसेना शिंदे गटामध्ये असंतोष धुमसत असल्याच्या चर्चा सुरू असतानाच सलग चौथ्यांदा विजयी झालेले दीपक केसरकर यांनी केलेल्या दाव्यामुळे शिंदे गटातील नाराजीला दुजोरा मिळालेला आहे. आमदार दीपक केसरकर यांनाही यावेळी मंत्रिपदापासून वंचित राहावे लागले. दरम्यान, काल त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधत असताना आपल्याला मंत्रिपद न मिळण्याचं कारण सांगताना एक मोठं विधान केलं. मला मंत्रिपद मिळू नये म्हणून ज्यांनी प्रयत्न केले त्यांची मला कीव वाटते. माझं मंत्रिपद देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यांपेक्षाही वरच्या पदावर जाईल. मी साईबाबांचा भक्त आहे. मला पद द्यायला साईबाबा समर्थ आहेत. मंत्रिपद नसल्यामुळं आता मला मोकळा श्वास घेण्याची संधी मिळाली, त्यामुळं मी आनंदात आहे, असंही दीपक केसरकर म्हणाले. केसरकर यांचं हे विधान हा शिंदे गटात धुमसत असलेल्या नाराजीचं एक प्रतिनिधिक उदाहरण म्हणावं लागेल असं वातावरण आहे. दरम्यान, दीपक केसरकर यांनी आपल्या मनातील खंत व्यक्त करण्यापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार झाल्या झाल्या मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना मंत्रिपद न मिळाल्यानं त्यांनी काल उघड नाराजी व्यक्त केली होती. तसंच त्यांनी आपल्या शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा देखील दिला. ज्यांचं पक्षात काहीच योगदान नाही अशांना देखील मंत्रिपद मिळालं. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना देखील मंत्रिपद मिळालं. जर मला जनतेला न्याय देता येत नसेल तर पदावर राहून काय उपयोग, असा सवाल नरेंद्र भोंडेकर यांनी केला होता. नरेंद्र भोंडेकर प्रमाणेच मंत्रिपदाची संधी न मिळाल्यानं तानाजी सावंत यांनीही नाराजी व्यक्त केली होती. तानाजी सावंत यांच्याकडे गेल्या वेळी आरोग्य खातं होतं, मात्र यावेळी त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळाला होता. त्यामुळे ते नाराज असल्याचे त्यांनी प्रत्यक्ष कृतीमधून दिलेले आहेत. मंत्रिपद न मिळाल्यामुळे तानाजी सावंत नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाला न थांबता थेट पुण्यातील बालाजीनगर येथील कार्यालयात परतले होते. तर अब्दुल सत्तार यांनी अशीच नाराजी व्यक्त केली होती. शिवसेना शिंदे गटाचे पुण्यातील पुरंदर मतदारसंघातील आमदार विजय शिवतारे हे सुद्धा मंत्रिपदासाठी इच्छुक होते. मात्र मंत्रिमंडळ विस्तारात संधी न मिळाल्यानं त्यांनीही संताप व्यक्त केला होता. मंत्रिमंडळ विस्तार करताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही, आता 2.5 वर्षांनी जरी मंत्रिपद मिळालं तरी मी ते घेणार नाही असं त्यांनी म्हटलंय. शिवतारे यांच्याप्रमाणेच मुंबईतील मागा ठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांनीही नाराजी व्यक्त केली होती. मी नाराज नाही पण दुःखी आहे. मला मंत्रिपद न मिळाल्यामुळं माझ्या आई आजारी पडली. कार्यकर्ते राजीनामा देण्याच्या तयारीत होते. मंत्रिपद न मिळाल्याचं दुःख कायम आहे, पण काम करेन, महापालिकेत चांगले काम करेन. मंत्रिपद मिळाले असते तर आणखी काम केले असती असं प्रकाश सुर्वे म्हणाले होते. वर उल्लेख केलेल्या आमदारांव्यतिरिक्त शिवसेना शिंदे गटामधील आणखी काही नेते हे मंत्रिपद न मिळाल्यानं अस्वस्थ आहेत. अशा परिस्थितीमध्ये शिंदे गटासाठी पुढचा काळ हा आव्हानात्मक ठरणार आहे. अशा परिस्थितीमध्ये काही वेळा पदे येतात व जातात. मंत्रिपदापेक्षा आमच्यातील जिव्हाळ्याचं नातं महत्त्वाचं आहे. या परिवारापासून कुणी वेगळं होणार नाही, पक्षात कुणी नाराज नाही असं सांगत मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांना सबुरीचा सल्ला काही दिवसांपूर्वी दिलेला आहे. मात्र असं असलं तरी शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर eknath shinde यांच्यासोबत आलेले बहुतांश आमदार हे मंत्रिपद किंवा तत्सम अमिषापोटीच सोबत आले होते, ही बाब आता लपून राहिलेली नाही. त्यामुळे आता मंत्रिमंडळ विस्तार आणि महामंडळाचं वाटप झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटात असलेली नाराजी वाढतच जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात अस्थिरता निर्माण होण्याची किंवा किरकोळ आमदारांच्या नाराजीमुळे फार मोठी उलथापालथ होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यात विरोधी पक्षांची अवस्था फारच बिकट असल्यानं आणि बंड करून बाहेर पडलेल्यांना ठाकरे गटाचे दरवाजे जवळपास बंद असल्यानं शिंदे गटात अस्वस्थ असलेल्या नाराज आमदारांसमोर पर्याय फार कमी आहेत. ही बाब एकनाथ शिंदेंनाही बऱ्यापैकी ठाऊक आहे. तसंच नाराजांनाही या परिस्थितीची कल्पना आहे. त्यामुळे सद्यस्थितीत शिवसेना शिंदे गटातील नाराजांसमोर अधूनमधून आपली नाराजी व्यक्त करत राहून काही इच्छित पद पदरात पाडून घेणं एवढंच हाती राहिलेलं आहे. त्यामुळं अशा नाराजांचा एखादा मोठा गट तयार होऊन शिंदे गटात 2022 प्रमाणे बंड होण्याची शक्यता सध्या तरी फारशी दिसत नाही. मात्र राजकारणात कुठलीही शक्यता ही अशक्य नसल्यानं भविष्यात काही घडू शकतं हे नाकारून चालणार नाही. आता शिवसेना शिंदे गटात नाराज असलेल्या मंडळींसमोर सध्या नेमकं कोणते पर्याय आहेत, नाराजांपैकी कोणकोणते आमदार वेगळी भूमिका घेऊ शकतात, भविष्यात शिंदे गटात सुद्धा बंडाचं निशाण फडकू शकतं का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.